New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वॉर्ड क्रमांक 16 मधील गोसावी गल्ली भागात असलेले पे अँड यूज सार्वजनिक शौचालय गेल्या अनेक महिन्यांपासून पूर्णपणे खराब अवस्थेत आहे. या शौचालयात पाण्याची कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्याने परिसरातील महिला, वृद्ध, लहान मुले व नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 10 मार्च 2025 रोजी महापालिकेला सविस्तर निवेदन दिलं होतं. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने संतप्त नागरिकांच्या वतीनं मनसेतर्फे शुक्रवार दिनांक 13 जून रोजी महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी मनसेच्या शिष्टमंडळाने नगर अभियंता व जल अभियंता यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देत सोमवारपासून शौचालयाचे काम सुरू होईल असं सांगितलं. त्याचप्रमाणे परिसरात साचणाऱ्या कचऱ्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून घंटागाडीही वेळेवर येत नसल्याने परिसरात अस्वच्छता वाढत आहे. या आंदोलनात मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शहर उपाध्यक्ष विशाल अण्णा गोसावी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. महिला आघाडीच्या लक्ष्मीबाई साळुंके, आरती जुवे, अश्विनीताई गोंदकर आदी महिला कार्यकर्त्यांचीही उपस्थिती होती. नागरिकांच्या मूलभूत गरजा दुर्लक्षित करणाऱ्या प्रशासनाविरोधात मनसेने पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली असून दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.